Ladki Bahin योजनेचे अनुदान एकवीसशे रुपये करण्याचा वायदा Mahayuti नं निवडणुकीआधी दिला होता, पण बहिणींना महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचा वायदा सरकार पूर्ण करणार की नाही याबाबत साशंकता व्यक्त केली जाऊ लागली आहे. सरकार आता हिवाळी अधिवेशनाऐवजी अर्थसंकल्पीय अधिवेशनात वाढीव निधी देण्याचा निर्णय घेणार असल्याचं सांगण्यात येऊ लागलंय. पाहूया.
आता जे काय पैसे वाढून द्यायचे आहेत त्याची तरतूद ह्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये विशेष बाब म्हणून आम्हाला करावी लागेल. आणि जी घोषणा सरकारने केलेली आहे किंवा मुख्यमंत्री आणि इतर उपमुख्यमंत्र्यांनी केली आहे त्याची अंमलबजावणी निश्चित आम्हाला करावी लागेल.
हिवाळी अधिवेशनात Ladki Bahin योजनेतलं अनुदान पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करू असं आश्वासन Mahayuti च्या नेत्यांनी निवडणूक जाहीरनाम्यात दिलं होतं. पण पहिल्या अधिवेशनाचा वायदा सरकार पाळेल का याबाबत शंका व्यक्त केली जाऊ लागली. माजी महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरेंनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात Ladki Bahin योजनेचं वाढीव अनुदान पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय होईल असं सांगितलंय.
मला वाटते राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी या संदर्भामध्ये त्यांच्या पहिल्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये सर्व पत्रकारांसोबत संवाद साधत असताना माहिती दिली की जी काही आश्वासनं आम्ही दिलेली आहेत याचा योग्य तो विचार हे ज्या वेळेला राज्याचा अर्थसंकल्प मांडलं जाईल त्यावेळेला निश्चितपणाने करण्यात येईल.
Mahayuti नं जे आश्वासन दिलं होतं ते पाळलंच पाहिजे अशी भूमिका काँग्रेसनं घेतली. सरकारनं वाढीव अनुदानाचं आश्वासन न पाळल्यास तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा काँग्रेसनं दिलाय.
पंधराशे नाही, एकवीसशे, बरोबर आहे ना? मग आता तुम्ही बोललात, आज गरीबाला सर्वसामान्याला असं अपेक्षा वाढते, कारण महागाई हाताच्या बाहेर आहे. आणि तुम्ही बोललात ते करा ना, ह्यांचा काही भरोसा नाही.
सरकारनं वाढीव अनुदानाच्या आश्वासनाची पूर्ती होईल याकडे कोट्यवधी महिला डोळे लावून बसल्यात. सरकारनं या निर्णयासाठी आणखी तीन महिन्यांचा वेळ घेतल्यास त्याचा नकारात्मक संदेश जनमानसात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सीमा आढे, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.